In paradise, yeah, I kinda like it. In paralyzed, yeah, why can't I see your face? You feel the same way, why don't you say my name? Yeah.
नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो सुदर्शन म्हात्रे ब्लॉग जे आपल्या चॅनलवर. आज आपण चाललोय गड भ्रमंती करायला. पेण जवळील जो बळवली गावचा रस्ता जातो, दूरशे दूर रस्ता जातो, किल्ले सांकशी फिरायला चाललोय. किल्ले सांकशी आपण फिरणार आहोत आणि त्याचा इतिहास सुद्धा बघणार आहोत. आता आपण चाललोय सांकशी किल्ल्याला. हा मुंबई गोवा रोड आहे, मुंबई गोवा रोड बघू शकता. आणि इथे हा जो बोर्ड लावलाय दुरशेत, दुरशेत म्हणून तो बोर्ड लावलाय. आपल्याला तिथनं राईट घ्यायचं आहे सांकशी किल्ल्याला जाण्यासाठी. इथून 12 किलोमीटर आहे. बदरुद्दीनची जी दर्गा आहे त्याच्या पुढे सांकशी किल्ला. आपण चाललोय दुर्ग भ्रमंती करायला सांकशी किल्ल्याला. माझे बरोबर जे आज साथी आहेत ते इथे आहेत, बघू शकता. आयुष खांडेकर, आयुष आणि विनायक कर्णेकर, हे दोघं पण ट्रेकर आहेत, बघू शकता. आता आपण मार्गस्थ होतोय किल्ले सांकशीला. रस्ता बघू शकता, रस्ता एवढा खराब आहे ना. आम्ही sahyadri तली भटकंती करण्यासाठी आम्ही sahyadri तले भटके आहोत, पण चुके भटके आहोत. नेहमीच रस्ता विसरतो आम्ही. गुगल मॅप असला तरी आम्ही रस्ता विसरतो नेहमीच. आपण भ्रमंती करतोय sahyadri ची. sahyadri तील एक गड किल्ला, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील एक सांकशी म्हणून किल्ला आहे, तिकडे चाललोय आपण.
Kille Sankashi या किल्ल्याचा इतिहास एका राजकन्येच्या आत्महत्येशी जोडला जातो. त्याच किल्ल्याचं नाव आहे Kille Sankashi. सन 1540मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने हा किल्ला गुजरातच्या सुलतानाकडून जिंकून घेतला. त्यानंतर पोर्तुगीजांच्या मदतीने गुजरातच्या सुलतानाने पुन्हा जिंकून घेतला. निजाम सैन्य पुन्हा चालून येत आहे हे पाहून गुजरातच्या सुलतानाने किल्ला पोर्तुगीजांना स्वाधीन केला व इथून निघून गेला. निजाम सैन्याच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्याला कंटाळून पोर्तुगीजांनी निजामाकडून सांकशी व कर्नाळा हे दोन किल्ले विकतच घेतले.
आता आम्ही पोहोचलोय गाड्याच्या पायथ्याशी. बघू शकता हा किल्ले सांकशी आहे आणि त्याच्या पायथ्याशी हा दर्गा दिसतोय तुम्हाला. हा बदरुद्दीनचा दर्गा आहे आणि उरूस भरलाय. उरुसाचा आज शेवटचा दिवस आहे. बघू शकता उरूस भरलाय. आपण उरूस नंतर फिरू, पण पहिले गडावर जाऊ. ऊन लागेल कारण आता 12 वाजलेत. 12 वाजच्या सुमारास आपण इथं पोहोचतोय. उरसाचा बघू शकता दुकान आहेत उरसाची, इथपर्यंत सुद्धा दुकान आहेत. गाड्याच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलोय किल्ले सांकशी. पेण तालुक्यातील किल्ला आहे हा सांकशी. पोहोचलोय. माझ्याबरोबर आयुष आहे, आयुष आणि विनायक गरणेकर ट्रेकर. ट्रेक बोलायचा तरी पण निघून येतो. तसा आता क्रिकेटचा वेळ लागलाय त्याला, पण असतो सोबत असतो. जुन्या वास्तू दिसतात, बंद आहे.
आपल्याला वरती जायचं आहे. गड बघू शकता, Kille Sankashi. गडाच्या पायथ्याशी एक दर्गा आहे, बघू शकता. ही वर्षातून एकदाच ओपन होते. तर आपण सुद्धा जाऊया आतमध्ये. आज शेवटचा दिवस असल्यामुळे सगळे सोडासोड चालू आहे. चला, ती दर्गा बघून झाली, आता आपण जाऊया वरती किल्ल्यावर. गडावर चाललोय. पेण तालुक्यातील येत असलेला हा गिरिदुर्गांमध्ये येत असलेला किल्ला, Kille Sankashi. बघा, इथून वाट आहे जायला, गडावर जायला वाट. चाललोय आता आपण. चारी बाजूने वेढलेला sahyadri चा परिसर. गडावर आल्यावर गडाच्या पायथ्याशी श्री सांकशी गडाचे धारकरी म्हणून हा बोर्ड लावलेला आहे आणि काही सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये धूम्रपान किंवा मद्यपान गडावर करू नये किंवा सेल्फी काढू नये असं काही याच्यात सूचना आहेत. त्याच्यानंतर कोणताही लिखाण करू नये किंवा ह्या गड किल्ल्यांचं पावित्र्य राखलं जाईल असंच वर्तन करा, असं इथे सूचना दिली. ती सूचना कोणत्याही गडावर, ह्याच गडावर काय कोणत्याही गडावर गेल्यानंतर तुम्ही तंतोतंत पालन करा. बघू शकता ही सूचना दिलेली आहे इथे. आपण बोर्ड बघून आता आपण गड चढायला सुरुवात करू. फक्त 10 ते 12 मिनिटाची चढाई केल्यानंतर आपण गडाच्या पायथ्याशी म्हणजेच पोहोचलेलो आहोत. आता इथं बोर्ड पाहिल्यानंतर आपण गडाची चढाई करायला सुरुवात करतोय. बघू शकता हा इथून सुरुवात आहे गडाची चढाई करायला. गड बघू शकता इथनं दिसतोय आपल्याला. ते बघू शकता एक हौद दिसतंय, पाण्याचं टाकं आहे आणि ह्या पायऱ्या आहेत गडाच्या. आपण सुरुवात करतोय, गड चढायला आपण सुरुवात केलेली आहे. इथे सुद्धा एक सूचना फलक लावलेला आहे. श्री सांकशी गडाचे धारकरी यांनी लावलेला सूचना फलक आहे, बघू शकता. इथे सुद्धा एक सूचना फलक लावलेला आहे, बघू शकता. जय भवानी जय शिवराय. एक वेळ सोबत आणलेल्याला विसरलात तरी चालेल, पण सोबत आणलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या आणि कचरा विसरू नका. विनंती नव्हे तर आदेश. श्री सांकशी गडाचे धारकरी. बघू शकता इथून आपल्याला या कातळ्याने वर जायचंय, या वाटेने आपल्याला वर जायचं आहे. बघू शकता वाट कशी आहे. हे दिसायला अवघड जरी वाटत असली तरी एवढी अवघड नाही आहे. जर तुम्ही प्रॉपर काळजी घेतली तर तुम्ही सहजरित्या हा टप्पा पार करता.
गडाच्या वरती आपण आलेलो आहोत, बघू शकता आपण इथून चढून आलो. शकता गडावरून दिसणारा हा खालचा भाग, गडाखालचा भाग, इथे उरूस भरलाय. आणि गडावर आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हे पाण्याचं टाकं लागतं. बघू शकता पाणी अजूनही आहे, हिवाळ्यात आलो आपण, पाण्याचं टाकं लागतंय. हे असे शिल्प आहेत. पुन्हा एकदा तिथे सूचना आहे, आपण पट्टीचे पोहणारे असाल परंतु त्यासाठी गडावरील टाक्याचा वापर करू नये. श्री सांकशी गडाचे धारकरी, अशा अनेक सूचना इथे आहेत. इथे अजून एक पाण्याचं टाकं लागलेलं आहे आपल्याला. सांकशी किल्ला, सांकशी किल्ला हा सांत राजाने बांधलेला. आणि इथे एक आख्यायिका आहे, सांत राजाला एक मुलगी होती, तिचं नाव होतं जगमाता होतं. सांत राजा हा कर्नाळ्याच्या लढाईत मारल्यानंतर तिने याच किल्ल्यावरून आत्महत्या केली होती उडी मारून. पुढे आल्यानंतर हे एक सुशोभित केलेलं मंदिर दिसतंय आपल्याला. बघू शकता तेलाची बाटली सुद्धा इथे दिवा लावण्यासाठी एक दिवा सुद्धा आहे. सुशोभित केलेलं मंदिर आहे. हे मंदिर जगमातेचं आहे. जगमाता सांत राजा ज्यावेळी कर्नाळ्याच्या लढाईत मारला गेला त्यावेळी या किल्ल्यावरून जगमातेने उडी मारून आत्महत्या केलेली आहे. तिचंच हे मंदिर आहे, जगमाता मातेचं मंदिर, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला इथून ही जी सीडी लावली तिथून वर जायचं आहे गडावर. ती सीडी चढून आपण वर आलेलो आहोत. ही वाट आहे गडाची, बघू शकता. इथून आपण चढून आलो. खालती तो बदरुद्दीनचा उरूस भरलाय, शेवटचा दिवस आहे. आणि ही आमची छोटी भावंड माझ्यासोबत जो आलेला विनायक तनेकर इथं बसलाय. आणि इथे अजून एक आलेली भावंड आहेत किल्ला फिरायला. हा, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. भारताचा झेंडा, जय शिवराय. गडाच्या वरती आता आपण पोहोचलेलो आहोत. बघू शकता त्या मित्रांना आपण भेटून आता पुढे चाललेलो आहोत. sahyadri ची ही श्रीमंती, sahyadri चे सौंदर्य बघू शकता. खूप मोठी दरी आहे खाली. आपण आता सांकशीगड फिरतोय. या गडाला टाक्यांचा गड सुद्धा बोललं जातं, कारण या गडावर खूप टाकी आहेत, पाण्याची टाकी. आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. बघू शकता हे भलं मोठं टाकं दिसतंय, पाण्याचं टाकं. 10च्या वरती पाण्याची टाकी आहे तिथे, बघू शकता. तिथून आपण वर आलो, इकडं चालत चालत तिथे आलोय. हे बघा, हे जे होल दिसत आहेत ना, हे होल आहेत ना, हे मंडप बांधण्यासाठी म्हणजे मांडव बांधण्यासाठी हे त्यावेळी केलेली सोय होती तिथे राहणाऱ्यांसाठी. आणि पाण्याचं टाकं आहे, बघू शकता, पाण्याची टाकी आहे तिथे. सांकशीगड आपण फिरतोय, पाण्याची टाकीच टाकी आहे तिथे, मोठमोठी टाकी आहेत. हा बघू शकता भरपूर खोल आहे, 12 ते 14 फुटाचा खोल दिसतोय हा.
हे बघू शकता, पाणी जाण्यासाठी ज्यावेळी पावसाळ्यात ते फुल होत असतील त्यावेळी इथूनच दिसतंय, इथूनच पाणी खाली जात असेल. बघू शकता खाली गेलंय. आता पण पाणी दिसतंय, अवेलेबल आहे इथे वरती. आणि sahyadri दूरवरचा तो पेन परिसर दिसतोय आपल्याला. दूरवर तिथे बालेकिल्ल्याच्या इथे झेंडा दिसतोय भगवा. आपण तिकडे जाणार आहोत, पण सर्वप्रथम आपण इकडे आलेलो आहोत किल्ल्याच्या मागच्या बाजूस. इथे सुद्धा सूचना दिसते आपल्याला, बघू शकता. जय भवानी जय शिवराय. दारू, सिगारेट अथवा कोणतेही व्यसन गडावर करताना आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. विनंती नव्हे तर आदेश. श्री सांकशीगडाचे धारकरी. योग्य सूचना आहे, अतिशय योग्य सूचना आहे. sahyadri आजूबाजूचा परिसर दूरवर दिसतोय तो किल्ले माणिकगड आहे. आणि आता हिवाळा असल्यामुळे ह्या साईडला आपला कर्नाळा आहे, तो दिसून येत नाहीये, पण माणिकगड दिसतोय. sahyadri बघू शकता. इथून अजून एक पाण्याचं टाकं दिसतंय, ते पाण्याचं टाकं दिसतंय, हे जे आहे ते पाण्याचं टाकं आहे. म्हणून या किल्ल्याला पाण्याच्या टाक्यांचा किल्ला सुद्धा असं बोललं जातं. खंडाळ्याच्या अलीकडे जो माणिकगड आहे त्याच्या पश्चिमेस आपण आहोत, बघू शकता पश्चिमेस माणिकगडाच्या उत्तरेस पाताळगंगा नदी आणि दक्षिणेस बालगंगा नदीचं खोरं आहे. आणि बालगंगा नदीच्या खोऱ्यावरच हा वसलेला तुम्ही kille Sankashi बघू शकता. आपण आता किल्ले सांकशीच्या टोकाला आलेलो आहोत, शेवटच्या टोकाला. यावर्षीची आपली दुसरी ट्रेक आहे. सर्वप्रथम आपण जी ट्रेक केली ती रायगड किल्ल्याची होती. त्याच्यानंतर आपण पेण तालुक्यातील हा सांकशी किल्ला करत बघतोय आणि आमच्यासोबत आलेला आहे आयुष. काय बोलशील, तुझा अनुभव सांग.
खूपच चांगलं वाटतंय आणि चढताना सुद्धा असे.
किल्ला चढताना सुद्धा त्याला असं दम लागला नाही असं त्याला सांगायचं आहे. सोप्या श्रेणीमध्ये येतो, मध्यम श्रेणीमध्ये येतो आणि गिरिदुर्गामध्ये येतो हा सांकशी किल्ला. आपण सांकशी किल्ल्याचं शेवटचं टोक बघू शकता, पश्चिम बाजूचं हे शेवटचं टोक आहे. इथे सांकशी किल्ला संपतो, बघू शकता. ही sahyadri ची दुसरी रांग सुरू होते. चला आता आपण बालेकिल्ल्याकडे जाऊया. आता आपण बालेकिल्ल्याकडे चाललोय. हे पाण्याची टाकी बघून झाली. जे टेहलनी बुरुज होतं, जे आपण ते पाहिलं ते टेहलनी बुरुज होतं. तिथे दूरवरच्या प्रदेशावर सैनिक नजर ठेवून असत, कोणी शत्रू हल्ला करण्यासाठी येत नाही ना, शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी ते टेहलनी बुरुज होतं. आता आपण चाललोय.
बालेकिल्ला. कोणत्याही गडाचं सर्वात सुरक्षित ठिकाण कोणते असेल तर बालेकिल्ला. बालेकिल्ल्यावर त्या त्या गडाचा किल्लेदार किंवा जर राजधानी असेल तर राजा राहत असे. गडावरील सर्वात सुरक्षित जागा ही बालेकिल्ला असायची. तोच पाहायला चाललोय आता आपण. पाण्याची टाकी बघून झाली, बघू शकता पाण्याची टाकी आहे तिथे. टेहळणी बुरुज सुद्धा बघून झालेला आहे आपला. खूप सुंदर वारा सुटलाय. sahyadri आल्यानंतर हीच मजा असते. आपण सांकशी किल्ला फिरतोय. हे बसले तिथं, बसण्यासाठी मस्त जागा आहे. भारत देशाचा झेंडा ठेवला इथे.
गडावर आहे.
इथून आता आपण आलेलो, बघू शकता ही भावंड इथं बसलंय. आता आपण वाट धरतोय बालेकिल्ल्याची. सांकशी किल्ल्याच्या बालेकिल्ल्याला आपण चाललोय. बघू शकता इथे आपल्याला आणखीन पाण्याची टाकी लागलेली दिसत आहे. हे सुद्धा बघू शकता तुम्ही, पाण्याचं टाका आहे. आपण वर आलेलो आणि बघू शकता इथे पाण्याचं टाका आहे. हे दोन पाण्याचे टाके आहेत इथे. इथे काम केलेलं दिसतंय, बघू शकता. हे दगड आहेत, ही लाईनमध्ये लावले आहेत. आत्ताच नुकतंच झालेलं काम दिसतंय हे. किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आपण चाललेलो आहोत. हा किल्ला राणा सांग या राजाने बांधला होता. त्याची राजधानी होती हेरंबपूर, आत्ताचा हमरापूर. आजही हमरापूरमध्ये आपण फिरलो ना तर तिथे प्राचीन अवशेष मिळतात त्या राजधानीचे. हे जे चौथरे दिसतात हे बालेकिल्ल्याच्या राजवाड्याचे चौथरे आहेत, बघू शकता. आपण मगाशी त्या टोकावर होतो, तिकडून आपण चालत चालत तिकडे आलेलो आहोत. आणि हा आहे बालेकिल्ला, सांकशी किल्ल्याचा बालेकिल्ला. आणि बघू शकता गडावर फडकणारा भगवा आणि भारतीय ध्वज दोन्ही एकत्र आहेत. इथे पाटी सुद्धा लावलेली आहे, हिंदवी स्वराज्य ध्वज. पूजन सुद्धा झालेलं दिसतंय. आणखीन तिकडे एक पाण्याचं टाकं दिसतंय. हा टेहळणी बुरुज आहे, बघू शकता. दूरवरच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी बुरुज असत किल्ल्यावर, त्यातला एक बुरुज आहे. ते सैनिक असत. आणि राजवाड्याचे अवशेष आहेत सांकशी किल्ल्याच्या. सांकशी किल्ला हा प्राचीन असून राणा सांत यांनी बांधलेला. हा जो ध्वज स्तंभ आहे तिथून आपण इथे बघू शकता टेहळणी बुरुज आहे. आपण आता टेहळणी बुरुजाकडे सुद्धा जाऊया. किल्ल्यावर ज्यावेळी तुम्ही येता त्यावेळी चालताना थोडीशी खबरदारी घ्यायची असते. स्वतःची काळजी स्वतःनेच घ्यायची असते. ट्रेकिंग ज्यावेळी आपण करतो त्यावेळी पाय घसरून पडण्याची सुद्धा शक्यता असते.
आपण आता उतरून खाली आलेलो आहोत. बघू शकता हे पाण्याचं टाकं आहे. कृपया अशा गोष्टी करत जाऊ नये. किल्ल्यावर आल्यानंतर बघू शकता तुम्हाला एक बॉटल सापडले. ही बॉटल जर तुम्ही पाणी प्यायला वरती आणत असाल तर ती आणलेली बॉटल आहे, ती तुम्ही सोबत घेऊन जा. बघा ध्वजस्तंभ दिसतोय. ही बॉटल आता मी माझ्यासोबत घेऊन जातो. माझ्यासोबत पहिल्यांदा ट्रेकला आला आहे आयुष खांडेकर, माझ्या मित्राचा छोटा भाऊ आहे. तुला कसं वाटतंय ट्रेकला आलास?
खूप छान एक्सपिरियन्स होता आणि किल्लासुद्धा पाहण्यासारखा आहे, चढाईचा भागसुद्धा आहे. पण एक गोष्ट मला खटकते की ती येतात माणसं जी किल्ले फिरण्यासाठी, ते कचरा टाकून स्वतःचा कचरा नेत नाहीत, इथेच टाकून जातात. तर ती जरा
बरोबर बरोबर बोललास, मला सुद्धा आढळली ही गोष्ट.
त्यांनी सुधार करावा त्यात.
आणि घेऊन जावं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे ती, तुम्ही त्यातलं पावित्र्य राखलं पाहिजे, स्वच्छता सुद्धा राखली पाहिजे.
हां, तेच पावन झालेली भूमी त्यांनी
बरोबर बोललास, मला आवडलंय तुझं मत.
तेच तर अजून बाकीचे सगळे येतात तिथे संवर्धनवाले, ते साफ करून जातात, परत तुम्ही कचरा करू नये म्हणून जरा.
एक विनंती. आणि आधी त्यावेळचं हेरंबपूर आणि आत्ताच हमरापूर याची राजधानी ही होती सांकशी किल्ला. इथे सांकशी किल्ला हा हेरंबपूर राजाची राजधानी होती आणि इथूनच त्याचा कारभार चालत असे. त्याच्या राजवाड्यावर आपण आहोत. बालेकिल्ल्याच्या हा राजवाड्याचे अवशेष आपण पाहतोय. या किल्ल्याचा उल्लेख प्राचीन लिखाणात सुद्धा आढळतो. हेरंबपूर म्हणून हे राज्य होतं, त्याची राजधानी होती. राणा सांत यांनी हा बांधलेला किल्ला आहे. आता आपण निघूयात परतीच्या वाटेला. किल्ला बघून झालेला आहे, छोटासाच किल्ला आहे. 15 मिनिटाची चढाई आहे वरती. किल्ला बघायला सुद्धा मी अर्धा तासच लागतो. पेणवरून 10 किलोमीटरवर असलेला हा दुरशेत मार्गे जर तुम्ही आलात तर तिथून 12 किलोमीटर आहे. असा सांकशी किल्ला आहे. हिंदवी स्वराज्याचा जर विचार केला, मराठीशाहीचा जर विचार केला तर श्रीमंत बाजीराव पेशवे हे महान योद्धा होते मराठीशाहीतले. त्यांचेच ज्येष्ठ पुत्र होते नानासाहेब पेशवे. त्यांच्या वेळी हा आपला हिंदवी स्वराज्यामध्ये सांकशी किल्ला होता. ह्या किल्ल्यावरून या आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी, टेहळणीसाठी वापरला गेलेला मराठीशाहीमध्ये असलेला हा किल्ला आहे सांकशी किल्ला. आणि ह्या किल्ल्याची देखभालसुद्धा चांगल्या पद्धतीने केली जाते. इथे कामंसुद्धा खूप चांगली होतात. पाण्याची टाकी आहेत ती साफसुद्धा केली जातात. सांकशी गडाचे धारकरी आहेत ते इथे येऊन कामं करत असतात. एकदा त्या मोहिमेत मी सुद्धा आलेलो. बघू शकता ही कामं झालेली आहेत, हे दगडं रचून ठेवलेली आहेत किंवा हे साफसुथरे तुम्हाला पाण्याची टाके दिसत आहेत किंवा त्या साईडला जे दिसत आहेत हे रचलेले दगड आहेत, हे त्याच मावळ्यांनी केलेले आहेत. त्यांचेसुद्धा धन्यवाद. हे सुद्धा बघू शकता तुम्ही पायऱ्या ज्या लावलेल्या ते आत्ता आत्ताच लावलेले दगडं दिसत आहेत, ते त्यांनीच केलेले आहेत. मी स्वतः बघितलेले आहे. मी नेहमी सांकशी किल्ल्यावर येत असतो. ही माझी चौथी फेरी आहे, परंतु ब्लॉग बनायचा कधी योग आला नव्हता, तो आत्ता योग आलेला आहे.
छोटासाच किल्ला आहे, पण किल्ला कसा असावा, एक छोटा किल्ला म्हणजे किल्ला कसा असतो, दिवाळीला आपण ज्यावेळी किल्ले बनवत असतो ना, त्यावेळी किल्ला आपण बनवताना एक किल्ला कसा असावा ते ह्या किल्ल्यावरून आपल्याला समजतं. किल्ल्याची चढाई 15 ते 20 मिनिटावरच आहे, ती थोडीच अवघड आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला पाण्याची टाकी दिसतात, मुबलक प्रमाणात तळावर राहणाऱ्या माणसासाठी पाणी. त्याच्यानंतर तटबंदीची इथे जास्त काही गरज नाही आहे, पण सैनिकांसाठी जागा किंवा हा बालेकिल्ला तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर ध्वज आहे, टेहळणी बुरुज आहेत, हे इथे येऊन आपल्याला समजतं किल्ल्याची रचना कशी असते, मुळात किल्ला कसा असतो या किल्ल्यावर येऊन आपल्याला समजतो. त्या जर तुम्हाला किल्ला कसा असतो हे समजायचं असेल तर सांकशी किल्ल्याला नक्कीच भेट द्या. जास्त काही अवघड नाही, 15 ते 20 मिनिटाची चढाई आहे. त्याच्यानंतर गड फिरायला सुद्धा 20 ते 25 मिनिटात जातात. पण तुम्हाला किल्ला समजून घ्यायचा असेल, किल्ला मुळात असतो कसा, पाण्याची टाकी असतील, मुबलक प्रमाणात पाणी, त्याच्यानंतर तटबंदी, टेहळणी बुरुज आणि बालेकिल्ला सर्वात सुरक्षित भाग असतो बालेकिल्ला. त्याच्यावर किल्लेदारच किंवा जर ती राजधानी असेल तर त्या राज्याचा राजवाडा तिथे असतो. असे सर्व इथे आपल्याला बघायला मिळतं. तर तुम्ही या सांकशी गडाला नक्कीच भेट द्या. अशा रीतीने मंडळी आपला सांकशीगड बघून झालेला आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Sudarshan Mhatre vlogs या आपल्या चॅनलला. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय.